औंढा नागनाथ तालुक्यातील उखळी येथील शेतकऱ्यांचे करपरा नदीमुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. या नदीकाठी संपूर्ण क्षेत्र खरडून गेल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडला असताना तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना मदत द्यावी, अन्यथा बारा सप्टेंबर रोजी उखळी येथील शेतकरी गावातील हनुमान मंदिर येथे उपोषणास बसणार असल्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे दिला आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे सदरील करपरा नदी ही जिंतूर तालुक्यातून सुरू होते आणि या नदीचा मुख्य प्रवाह हा उखळी शिवारातून जात असल्यानं या भागातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून सदरील नदी ही पुन्हा परभणी जिल्ह्यात प्रवेश करते. त्यामुळे सदरील नदीची नोंद देखील परभणी जिल्ह्यात असून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. सदरील शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश चक्कर यांनी, पाहूयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागील तीन ते चार दिवसपासून हिंगोली जिल्हाभरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि याच पावसामुळे शेतकऱ्यांचा असेल, व्यापाऱ्यांचा असेल, सर्वसामान्य नागरिकांचा असेल, गोरगरीब कष्टकऱ्यांचा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असं नुकसान झालेलं आहे आणि याच नुकसान नुकसानीचे पंचनामे करावे, तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी जिल्हाभरातून होताना पाहायला मिळते. आज माझ्यासोबत औंढा नागनाथ तालुक्यातील उखळी या सर्कलमधील काही शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत आणि ते या औंढा नागनाथ येथील तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल? कुठलं गाव आहे आपलं, नाव सांगा.
उखळी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. मी रामप्रसाद बालासाहेब गायकवाड एक शेतकरी आहे आणि आमची करपरा जी नदी आहे जी परभणी जिल्ह्यातून तिचं उगमस्थान आहे आणि ती आमचं उखळी गाव टच करून कमीत कमी तीनशे ते चारशे एकरचा एरिया घेऊन आणि ही पुन्हा परभणी जिल्ह्यात तिची एंट्री आहे. आणि आमच्या हिंगोली जे जिल्ह्यामध्ये हे करपरा नदीची काही नोंद काही आम्हाला प्रशासनानं काही दाखवलेलं नाही आणि नाही पण आणि त्या करपरा नदीमुळे तीनशे ते चारशे एकर जमीन ही अक्षरशः पिकं तर जातेतच आणि त्या जमीन पण ते तिथली जे माती आहे माती पण उचलून जाते. एक ते दोन सप्टेंबर ह्या दिवशी जे अतिवृष्टी झाली, महा भयानक करपरा नदीला पूर आला, यामुळे अक्षरशः शेतकरी जे म्हणजे उखळी हा गावचा शेतकरी कोलमडला आहे.
आणि पिकाचं भयंकर नुकसान झालं, जमिनी पण खरडून गेल्या. आता माझ्या मी सत्तर वर्षाचा असून मग आमच्या काळात काही इतका पाऊस आल म्हणजे नदीला पाणी आलंच नाही आधी.
मागच्या सत्तर वर्ष झालं तुम्ही पाहतात, आजपर्यंत तसा पाऊस नाही आला.
नाही, पाऊसच पडला नाही, इतकं पाणी आपल्या गावात आलं नाही. तर त्याच्यामुळं असं
कशा पद्धतीनं नुकसान झालं, किती हेक्टरवर नुकसान झालं असं वाटतं, कुठली नदी आहे?
करपरा नदी, गल्हाटी आहे, वढे आहेत काही, तर त्याच्यात पिकाचं बरंच नुकसान झालं.
त्या नदीची नोंद या औंढा तालुक्यामध्ये नोंद आहे?
नाही म्हणायला इथं तहसीलला नाही म्हणायचं.
एकंदरीत जी करपरा नदी आहे त्या करपरा नदीची नोंद या औंढा नागनाथ तहसीलमध्ये अशी नोंद नसल्याची प्रतिक्रिया देखील शेतकरी व्यक्त करताना पाहायला मिळतात. त्या नदीची नोंद ही परभणी जिल्ह्यामध्ये असल्याची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी दिली जाते. या शेतकऱ्यांना तात्काळ सदरील या नदीच्या ठिकाणची जे आजूबाजूचे जे नुकसान झालेलं आहे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे आणि या शेतकऱ्यांना तात्काळ असे तातडीची मदत द्यावी अशी माफक अपेक्षा शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. अजूनही काही शेतकरी माझ्यासोबत आहेत तथा शिवसेनेचे तालुका प्रमुख देखील हे आहेत, स्वतः शेतकरी देखील आहेत. साहेब, कशा पद्धतीनं या ठिकाणी निवेदन दिलं तुम्ही, काय मागण्या होत्या तुमच्या आणि कशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे? एक ते मला वाटतं तीन तारखेपर्यंत हा जो पाऊस होता, कशा पद्धतीने नुकसान झालेलं काय सांगू?
मागच्या एक चार पाच दिवसाखाली जो काही पाऊस झाला हा औंढा तालुक्यात मला वाटतं सर्वात जास्त पाऊस हा साळणा मंडळाला झाला. त्यामध्ये आमचं एक करपरा नदी आहे जिची की नोंद महसुली नोंद ही परभणी जिल्ह्यामध्ये आहे, परंतु औंढा महसूलला त्याची नोंद नाही. त्या नदीमुळं जवळपास सहाशे हेक्टरचं नुकसान दरवर्षीच होतंय, परंतु यावर्षी आत्ताच आपण ऐकलं की गेल्या सत्तर वर्षामध्ये कधी इतका पूर नव्हता, एवढा महाभयंकर पूर त्या ठिकाणी आला. आम्ही गेल्या दोन चार दिवसापासून यापूर्वी सुद्धा निवेदन दिलं तहसीलदार साहेबाला की बाबा ही मदत देत असताना जी एक शासनाचा तेवीस मार्च दोन हजार तेवीसला एक शासन निर्णय होता की खरडणी म्हणून एक सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी मदत त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. जो शेतकऱ्याची जमीन खरडून गेली म्हणजे येणारी त्यांना रब्बी पीकसुद्धा त्या ठिकाणी पेरणी करता येणार नाही, अशी परिस्थिती असताना आपण सरसकट घेऊन तेरा हजार आठशे प्रमाणे मदत जर देत असाल तर ही अतिशय चुकीची बाब आहे. म्हणून आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिलं की आपण प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी ती करपरा नदीचा काटसरा पूर्ण पहा, ओढे नाले जे काही आहेत उखळी भागात मोठेले त्या परिसरातला काटसरा पहा आणि ते प्रत्यक्ष पाहून जे काही खरडणी झाली ती की ज्यांना ज्याला की पुढची रब्बी पेरणी करण्यासाठी जमीन दुरुस्ती करणं आवश्यक आहे त्याच्यासाठी प्रत्यक्ष पाहून आपण स हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये हे अनुदान त्या ठिकाणी द्यावं असं चार पाच दिवसापासून त्यांना विनंती करून सुद्धा त्या ठिकाणी फक्त त तलाटे येऊन एक नजर पाहणी करून वापस आला. म्हणून आम्ही विनंती या ठिकाणी करण्यासाठी आलो. आपण पाहिलं शासन न
पुढचा पवित्रा आपला काय असणार आहे पुढचा?
आम्ही आम्ही जर आता हे शासनानं नाही केलं, आपण पाहिलं न मागता शासनाने एस टी फुकट दिली, न मागता लाडकी बहीण दिली, परंतु जे काही आवश्यक मूलभूत सु सुविधा किंवा ह्या गोष्टी देणं आवश्यक आहेत. आज शेतकऱ्याची परिस्थिती म्हणजे आत्महत्या करू अशी परिस्थिती आहे, कारण ज्या लोकांना दोन तीन एकर चार एकर जमीन होती ही पूर्णतः अक्षरशः खरडून गेली. शंभर टक्के नुकसान हे तर झालं झालं, परंतु रब्बीचं सुद्धा नुकसान आहे. म्हणून हे सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी जर येणाऱ्या बारा तारखेपर्यंत शासनानं त्वरित पंचनामे करून नाही दिले तर हा संपूर्ण गाव आमचं आमरण उपोषण करण्यासाठी उखळी या ठिकाणी हनुमान मंदिरावर बसणार, यासाठी आम्ही हे निवेदन देण्यासाठी आज तहसीलदार साहेब यांच्याकडे आलो होतो.
एकंदरीत आपण पाहिलं तर ह्या तीव्र अशा भावना शेतकऱ्यांच्या आहेत. मागील एक ते तीन तारखेपर्यंत हा मुसळधार पाऊस या ठिकाणी हिंगोली जिल्हाभरात पडला आणि प्रचंड प्रमाणामध्ये असं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तात्काळ पंचनामे करा आणि नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाते. येत्या काही दिवसामध्ये जर या शेतकऱ्यांना तात्काळ मदत नाही मिळाली तर हे शेतकरी गावातल्या मारुती मंदिरावर उपोषण करणार असा सुद्धा पवित्रा या ठिकाणी शेतकरी घेणार असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी दिली. त्याच पद्धतीचं निवेदन या शेतकऱ्यांनी या प्रशासनाला दिल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. उमे माझे सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.